ग्रामदैवत उत्तरेश्वर देवस्थानच्या यात्रा उत्सवानिमित्त सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती मैदानामध्ये अनेक चितपट कुस्त्यांचा थरार पाहण्याचा आनंद प्रेक्षकांना घेता आला. असे असले तरी या कुस्ती मैदानामध्ये दंगल चित्रपटातील कुस्तीपटू गीता हिने जो शेवटचा डाव आपल्या प्रतिस्पर्धी खेळाडूला टाकला होता, अगदी तोच डाव काल देखील करंजीच्या या कुस्ती मैदानामध्ये एका कुस्तीपटूने देखील समोरच्या कुस्तीपटूला टाकल्याने अनेक कुस्तीप्रेमींना दंगल चित्रपटाची आठवण या निमित्ताने झाली. वजन गटाप्रमाणे कुस्त्या लावण्यात आल्या असल्यामुळे प्रत्येक कुस्ती अटीतटीची झाली. उत्तरेश्वर मंडपामध्ये आयोजित केलेल्या या कुस्तीच्या हंगाम्यासाठी हजारोंच्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. शेवटची कुस्ती 1,01,000 रुपयांची झाली. मात्र दोन्ही पैलवान तुल्यबळ ताकदीचे असल्यामुळे ही कुस्ती उत्तर महाराष्ट्र केसरी ठरलेले पंच युवराज करंजुले आणि अनिल गुंजाळ, धनंजय खरसे या पंचांनी ही कुस्ती बरोबरीत सोडली. त्यामुळे दोन्ही पैलवानांना इनाम विभागातून देण्यात आला. या कुस्तीच्या मैदानाला आमदार निलेश लंके, शिवसेनेचे दक्षिण जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, ज्येष्ठ नेते संपतराव म्हस्के, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक माणिकराव अकोलकर, युवा नेते बंडू पाठक, सरपंच विलास टेमकर यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. करंजीसह परिसरातील अनेक मान्यवर आणि कुस्तीप्रेमी यावेळी उपस्थित होते. यात्रा कमिटीने केलेल्या योग्य नियोजनामुळे यात्रा उत्सव आणि आजचा कुस्त्यांचा हंगामा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला आणि यात्रेची सांगता शंभो हर हर महादेवाच्या जयघोषाने झाली. कुस्त्यांचं नेटकं नियोजन केल्याबद्दल अनेकांनी सरपंच रफिक शेख यांचा यावेळी मैदानातच शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. यात्रा कमिटीचे सदस्य सरपंच रफिक शेख, उपसरपंच सुनील अकोलकर, ज्येष्ठ नेते सुरेश नाना साखरे, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, सेवा संस्थेचे संचालक सुभाषराव अकोलकर, माजी चेअरमन भाऊसाहेब क्षेत्रे, भानुदास अकोलकर, बाबासाहेब क्षेत्रे, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब रतन क्षेत्रे, माजी सरपंच शिवाजी भाकरे, नामदेव मुखेकर, उत्तम अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश अकोलकर, बंटी अकोलकर, अभयकुमार गुगळे, अंबादास नजन, अर्जुन भिटे, रघुनाथ अकोलकर, सुनील अकोलकर, बाबासाहेब गाडेकर, रावसाहेब मुरडे, देविदास क्षेत्रे सर, शशिकांत क्षेत्रे, भाऊसाहेब अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, दत्तू अकोलकर, राहुल अकोलकर, सचिन अकोलकर यांच्यासह यात्रा कमिटीतील अनेक सदस्य आणि ग्रामस्थ यांनी देखील खूप मोठे सहकार्य या यात्रा उत्सव नियोजनासाठी केले. उत्तरेश्वर यात्रा उत्सव निमित्त उत्तरेश्वर मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्याचबरोबर संपूर्ण मंदिर परिसरामध्ये फुलांची आकर्षक सजावट यावर्षी प्रामुख्याने करण्यात आल्याने भाविकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.